आगामी लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आली आहे. देशभरात निवडणुकीचे वारे वाहू लागले. कोणत्याही क्षणी या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. शिवसेना, भाजप, काँग्रेससह सर्वच पक्ष आगामी निवडणुकांसाठी सज्ज होत आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीने प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. पण जागा वाटपाचा तिढा अद्याप दोघांचाही सुटलेला नाही. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. विशेष म्हणजे ठाकरेंनी महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी अठरा जागांवर समन्वयक नेमले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला नसला तरी ठाकरेंनी शिवसेना ठाकरे गट यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अठरा जागांवर निवडणूक लढवेल असे संकेत दिले आहेत. तर पाहूयात नेमके कोणते हे मतदारसंघ आहेत आणि कोणावर कोणत्या मतदारसंघाची जबाबदारी सोपवली आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने लोकसभा निवडणूक समन्वयकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. ठाकरेंनी लोकसभा समन्वयकांमध्ये अनेक नवख्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. विशेष म्हणजे मुंबईतील चार जागांवर ठाकरेंनी समन्वयक नेमले आहेत. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने अटक करण्यात आलेले मुंबईचे माजी महापौर आणि ठाकरे गटाचे उपनेते दत्ता दळवी यांच्यावर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर मुख्यमंत्री शिंदेच्या ठाण्याची जबाबदारी ही किशोर पोद्दार, सुभाष म्हसकर या दोघांवरती सोपवण्यात आली आहे. आमदार विलास पोतनीस यांच्यावर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची आणि आमदार संजय कदम यांच्याकडे रायगड लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याशिवाय जळगाव लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सुनील छबुलाल पाटील यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर बुलढाणा मतदारसंघाची राहुल चव्हाण, रामटेक मतदारसंघाची प्रकाश वाघ, यवतमाळ वाशिम मतदारसंघाची उद्धव कदम, हिंगोली मतदारसंघाची संजय कच्छवे, परभणी मतदारसंघाची शिवाजी चौथे, संतोष सांबरे, जालना मतदारसंघाची राजू पाटील, संभाजीनगर मतदारसंघाची प्रदीप कुमार खोपडे, नाशिक मतदारसंघाची सुरेश राणे, ठाणे मतदारसंघाची किशोर पोतदार, सुभाष म्हसकर, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाची विलास पोतनीस, मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघाची दत्ता दळवी, मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघाची रवींद्र मिर्लेकर, मुंबई दक्षिण मतदारसंघाची सुधीर साळवी, सत्यवान उबे, रायगड मतदारसंघाची संजय कदम, मावळ मतदारसंघाची केसरीनाथ पाटील, धाराशिव मतदारसंघाची स्वप्नील कुंजीर आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी सुनील वामन पाटील यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या समन्वयकांमुळे उद्धव ठाकरे यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट अठरा जागांवर निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले आहे. पण काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटाचेच खासदार संजय राऊत यांनी आम्ही महाराष्ट्रात लोकसभेच्या तेवीस जागा लढवणारच असा निर्धार केला होता.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दिल्लीत गेले होते. त्यावेळी त्यांची काँग्रेस नेते राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी जागा वाटपाबाबत चर्चा झाली. आम्ही सर्वांनी एकत्र बसून महाराष्ट्रातील राजकारण आणि जागा वाटपाबाबत चर्चा केली. त्या चर्चेत काय घडलं ते आम्हालाच माहिती आहे. जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रात नाही तर दिल्लीत होईल, असे संजय राऊत यांनी त्यावेळी म्हटले होते. पण आता उद्धव ठाकरेंनी नेमलेल्या अठरा समन्वयकांमुळे ठाकरे गट तेवीस नाही तर अठरा लोकसभा निवडणूक लढवेल असे संकेत मिळत आहेत. याशिवाय माध्यमांशी संवाद साधताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लवकरच महाविकास आघाडीत जागा वाटप होईल असे सांगितले. त्यामुळे आता शिवसेना ठाकरे गट आगामी लोकसभा निवडणुकीत नेमक्या किती जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.